विधानसभेला सहकार्य ठेवा अशी विनंती भाजपच्या नेत्यांनी संघाला केल्याची माहिती सूत्रांनी दिली. भाजप आणि संघाच्या बैठकीमध्ये राज्यातल्या सध्याच्या राजकीय परिस्थितीवर चर्चा झाली. त्यात अजित पवार यांच्या मदतीची भाजपला गरज आहे, त्यामुळे टीका करणं टाळण्याची देखील विनंती भाजप नेत्यांनी संघाच्या पदाधिकाऱ्यांनी केल्याची माहिती सूत्रांनी दिली. या बैठकीला उपमुख्यमंत्री Devendra fadnavis, चंद्रशेखर बावनकुळे, आशिष शेलार आदी भाजप नेते उपस्थित होते. तसंच कोकण प्रांतातल्या RSS च्या पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. तर विधानसभा निवडणूक जवळ आल्यानं पक्षांतर्गत ताळमेळ ठेवण्याच्या नेत्यांना सूचना संघानं भाजपला केल्याची माहिती देखील सूत्रांनी दिली. दरम्यान भाजप आणि संघाच्या बैठकीत नेमकी काय चर्चा झाली ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहू. तर विधानसभेला सहकार्य ठेवा भाजपकडून संघाला विनंती करण्यात आली. अजित पवारांच्या मदतीची भाजपला गरज आहे, त्यामुळे त्यांच्यावर टीका नको असं भाजपनं संघाला सांगितलं. विधानसभा निवडणूक जवळ असल्यानं पक्षांतर्गत ताळमेळ ठेवा संघानं या भाजप नेत्यांना सूचना दिल्या. तर लोकसभेत ज्या चुका झाल्या त्यावर भर देण्यासंदर्भात भाजप नेत्यांना निर्देश देण्यात आले. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आगामी दिवसात ठिकठिकाणी कार्यक्रम आयोजित करा, मतदान नोंदणी मोहिमेचा आढावा घ्या अशा सूचना संघानं भाजपला केल्या. लोकसभा निवडणुकीतल्या पारंपरिक मतदार यादीतून गायब झाल्याच्या तक्रारीचं निवारण करण्याच्या सूचना देण्यात आल्या.
Zee चोवीस तास.